श्री स्वामी समर्थ. मुंबईचा लक्ष्मण कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. सगळे आयुष्य समुद्रातच तो घालवत होता. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा आणि स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ परब्रह्माचे मूर्त रूप आहेत हे कोळ्याला अनुभवाने ठाऊक झाले होते. कधीकधी जहाज भर समुद्रात असताना प्रचंड वादळे येत. जहाज गरागरा फिरायला लागायचे. अशावेळी लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करायचा. त्यांना प्राणपणाने हाक मारायचा. त्याचा अनुभव असा असायचा की वादळ थांबायचे आणि त्याची स्वामी सुटका करायचे. कधीकधी स्वामींच्या स्मरणात दंग होऊन लक्ष्मण कोळी समुद्रातून प्रवास करताना स्वामी जहाजावर बसलेले तो पाहायचा. त्याला अशा क्षणी परमानंद व्हायचा. स्वामी आपल्या अवतीभोवती आहेत हा दिलासा कोळ्याला होता. एकदा काय झाले तर भर समुद्रात एका भोवऱ्यात जहाज सापडले आणि ते खोल खोल बुडायला लागले. लक्ष्मण कोळी घाबरला. जहाजावरचे इतर खलाशी घाबरले. तेव्हा लक्ष्मण कोळ्याने जीवाच्या आकांताने स्वामींना हाक मारली. अक्कलकोटी निवासिनी आई, धाव, तुझे हे लेकरू मरणाच्या दरवाजापर्यंत येऊन पोचले आहे. हे जहाज पूर्ण बुडाले आहे. कोळ्याचे स्वर स्वामींच्या कानावर आले तेव्हा स्वामी चोळप्पाच्या घरी पलंगावर बसले होते. स्वामींनी आपला अजानुबाहू खाली केला. जोर देऊन काहीतरी उचलल्यासारखे केले. तोंडाने, लक्ष्मणा काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेलेले आहे, असं काहीतरी बोलू लागले. सेवेकरांना तर काहीच कळेना. इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला. म्हणाले, लक्ष्मणा सुटलास बाबा. ह्या क्षणी स्वामींचे हात भिजलेले आहेत आणि पाणी निथळत आहे हे सेवेकरांच्या लक्षात आले. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पाला सुद्धा कळाले नाही. चोळप्पाने पाणी चाखून पाहिले तर ते खारट लागले. चोळप्पाने न राहून स्वामींना विचारले, स्वामी हे खारट पाणी कुठून तुमच्या हाताला लागले? स्वामी चोळप्पाला म्हणाले, अरे लक्ष्मणचे जहाज भोवऱ्यात सापडले होते, ते उचलले आणि किनाऱ्याशी आणून ठेवले. खरे तर कुणाला स्वामींच्या बोलण्याचा उलगडा होत नव्हता. परंतु जीव वाचलेला लक्ष्मण कोळी 2 दिवसात स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटात आला तेव्हा स्वामींच्या चमत्काराचा उलगडा झाला.